करेक्ट कार्यक्रम जो आहे तो विशाळगडाच्या बाबतीत करू, कारण की तुमच्या पक्षाकडनं महायुती ही संपूर्ण हिंदुत्ववादी संघटनांबरोबर आहे असं सातत्याने म्हटलं जातं. त्यामुळे विशाळगडाच्या बाबतीतली ही संपूर्ण जी कारवाई, जे अतिक्रमण आहे ते हटवण्याकरता आता संभाजीराजे जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत.
मी सांगितलं ना, अतिक्रमण सिद्ध झालं असेल तर कुठल्याही परिस्थितीमध्ये नियमानुसार त्याच्यावर कारवाई होईल. फक्त अतिक्रमण निष्कासित करताना प्रशासनाची ती जबाबदारी आहे. मग तिथले स्थानिक कलेक्टर असतील, स्थानिक एस पी असतील किंवा ज्यांच्या अखत्यारीमध्ये ज्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अखत्यारीमध्ये ते अतिक्रमण आहे त्या माध्यमातून ते अतिक्रमण निष्कासित करण्याची नियमानुसार कारवाई केली जाईल. माझं म्हणणं एवढंच आहे, अतिक्रमण जरूर असेल तर ते काढूच आम्ही, पण कायदा इतर लोकांनी कोणी हातात घेऊ नये. कारण सामान्य लोकांनी कायदा हातात केला, दगडफेकीचे किंवा हिंसाचाराचे प्रकार घडले तर तणाव निर्माण होतो. अतिक्रमण निष्कासित करण्याला निश्चितपणानं आपल्याला ते करता येईल आणि त्या पद्धतीनं मी स्थानिक जिल्हाधिकारी आणि स्थानिक जिल्हा पोलीस अधीक्षक, रेंज I जी यांच्याबरोबर लगेचच मी त्यांना योग्य त्या सूचना देतो.
तुम्ही साताऱ्याचे पालकमंत्री सुद्धा आहात. तुमच्या प्रतापगडावरती जे अतिक्रमण होतं तुम्ही ते एकंदरीतच ते ज्या पद्धतीने हटवलं गेलं त्याच पद्धतीचा कार्यक्रम जो आहे तो विशाळगडावर केला जाईल का?
हे बघा, प्रतापगडचं अतिक्रमण हे अनेक वर्ष जुनं होतं. न्यायालयानं सांगून सुद्धा, न्यायालयानं अतिक्रमण शाबित करून सुद्धा ते निघालं नव्हतं. त्यावेळी आपण योग्य पद्धतीनं दोन्ही समाजाला बसवून समोरासमोर त्यांना सगळ्या बाबी पटवून दिल्या, कायद्यातले आदेश काय आहेत ते पटवून दिले आणि आपण ते निष्कासित केलं. आता आपण तिथं शिवसृष्टी मोठी उभारतोय. जरूर मी स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांना कोल्हापूरचे हे सुद्धा सांगेन की कुणालाही कायदा हातात न घेऊ देता अशा पद्धतीनं अतिक्रमण निष्कासित करण्याची कारवाई प्रशासनानं करावी.
सर, सकाळ समूहा सकाळ समूहाच्या माध्यमातून एक सर्वे जो आहे तो त्यांनी केलेला आहे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. त्याच्या त्या सगळ्या सर्वेमध्ये महाविकास आघाडी पुन्हा राज्यात सत्तेत येईल याचा एकंदरीतच दावा जो आहे तो त्या संपूर्ण सर्वेमधनं करण्यात आलेला आहे. महाविकास आघाडी जरी सत्तेत आली तरी भाजपा हा सर्वात मोठा पक्ष असेल असं सकाळ समूहाचा सर्वे आहे.
आता मी बोलणं योग्य नाही, पण सकाळ समूहाचं आहे त्यामुळं ठीक आहे. आता सर्वे अनेक येतात, त्या सर्वे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला स्वतंत्र सर्वे करण्याचा अधिकार आहे.